मंडळी नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. मी आलेली आहे माहेरी माझ्या आणि आत्ता मी जायला निघतीये पूजेसाठी. थोड्या दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्याचं टायटल असं होतं की तेजू वहिनी आपल्याला लवकरच एक सरप्राईज देणार आहे. त्या सरप्राईज रिलेटेडचाच आजचा ब्लॉग असणार आहे. तीच पूजा आहे. जिथे कुठे वहिनी तिचा नवीन स्टार्टअप सुरू करते आहे, बिझनेस सुरू करते आहे, तिथे आज पूजा आहे. इनॉग्रेशन नाही आहे, इनॉग्रेशन आणखी थोड्या दिवसांनी असेल, पण आज पूजा आहे, तिथे मी चालली आहे. माझी आई ऑलरेडी गेलेली आहे तिकडे, अरू पण केव्हाच गेलेला आहे. मी एवढा वेळ थांबले होते कारण की माझं एक ऑनलाईन वर्कशॉप सुरू होतं, अजूनही आहे. एक तासाचा लंच ब्रेक मला मिळाला आहे, तेवढ्या वेळामध्ये मी जाऊन येते. तीन दिवस रेग्युलर माझा ऑनलाईन वर्कशॉप होतं, सकाळी दहा ते सहा. आजचा तिसरा दिवस आहे. आता एक तासाचा लंच ब्रेक मिळाला आहे, तेवढ्या वेळात मी जाऊन येते. कुमार न्यायला येतोय. मी गाडीवर जाणार होते आईच्या, आई इकडे येईल मग मी आईची गाडी घेऊन जाईन असं ठरलेलं, पण पूजा अजून पूर्ण आटोपली नाही आहे, प्रसाद वगैरे व्हायचा आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी आईला थांबवून घेतलं आहे. कुमारचा फोन आला होता, मी येतो. मग मी ती जी माझं वर्कशॉप आहे ते आता अर्धवट सोडलं, अजून एक पंधरा मिनटं बाकी होती लंच ब्रेकला, पण तरी अर्धवट सोडलं. मी बऱ्यापैकी आवरलं आहे. कपडेसुद्धा माझ्याकडे सुंदर घालायला नाही आहेत, कारण की मी जेव्हा इथे आले त्यावेळेला असं माझ्या डोक्यात नव्हतं की वहिनीची पूजा असेल. तिने मला चुटपुटी हिंट दिली होती, पण ते पूर्ण माझ्या डोक्यातनं निघून गेलं होतं. त्याच्यामुळे मी घरात निघताना काही छानसा ड्रेस कॅरी केला नाही. मी इथे गुरुपौर्णिमेच्या आधीपासून आलेली आहे, तीन चार दिवस झाले असतील मला. कुमारला मी काल म्हटलं आठवणीने की तू येताना माझ्यासाठी कपाटातून एक छान ड्रेस घेऊन ये जो मी आज आता वेअर करेन, पण तो विसरला. सो माझ्याकडे जो काही प्लेन सिम्पल कुर्ता मी आणला होता घरून येताना तोच वेअर केलेला आहे. आणि चला आपण जाऊया तेजू वहिनीच्या नवीन बिझनेसच्या पूजेला. तिकडे जाऊनच आपण बाकी गोष्टी पण रिव्हील करू.
ऑलवेज व्हेंटिलेटर असतो, ऑलवेज व्हेंटिलेटर असतो.
कुमार बोलताय माझा फोन ऑलवेज व्हेंटिलेटरवर असतो, नेहमी त्याची बॅटरी लालच झालेली असते, आता पण लाल झालेली आहे. तर मी कारमध्ये चार्जिंगला लावलाय. आटोपली पूजा?
आटोपली.
We are here. पूजा वगैरे सगळी आटोपलेली आहे. मी पण पूजा करून झालेली आहे. वहिनीने आम्हाला तिकडे सगळ्यांना नाश्ता पण दिलेला आहे. आत्ता आपण बोलूया वहिनीशी, थांबा तिला जरा फ्री होऊ द्या, मग बोलूया आणि मग मी तुम्हाला दाखवते की काय सुरू होणार आहे.
ही साडी कोणी कोणाला घेतली?
माहेरच्या ओटीमध्ये.
माहेरच्या ओटीमध्ये. पूजेला कोण बसलेला?
आई पप्पा.
आई पप्पा. तर ही आजींनी घेतली आईंना. ही साडी मम्मींनी घेतली आईंना. वहिनी भरतीया प्रसाद. खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you,
आता या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये भरपूर भरपूर शुभेच्छा येतीलच. तर yes, Please आमच्या वहिनीच्या नवीन बिझनेसला छान छान शुभेच्छा द्या, सपोर्ट करा.
thank you so much.
अलिबागला या नक्की, त्या निमित्ताने आम्हाला भेटाल. वहिनी सुरू करत आहे Food Business. गेल्या वेळेला आपण जो व्हिडिओ पोस्ट केलेला त्याच्यामध्ये खाली काही गेसेस होते की वहिनी कसला बिझनेस स्टार्ट करते. सो वहिनी सुरू करते Food Business, ते सुद्धा Zorko ब्रँडचा. मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये, पनवेलसारख्या शहरांमध्ये तुम्ही नक्कीच हे नाव ऐकलं असेल. तर त्यांचीच फ्रँचायझी आपण घेतलेली आहे आणि वहिनीने इथे छान एक छान नवीन स्टार्टअप केलेला आहे. तर आता तुम्ही पाठीमागे बघताय इथे काम सुरू आहे.
चालू आहे.
पार्टिशनच्या पलीकडे किचन आहे, त्याचंही काम सुरू आहे. थोड्याच दिवसांमध्ये सगळं काम पूर्ण होईल आणि लवकरात लवकर आपण इनॉग्रेशन करणार आहोत.
करणार.
मगाशी तुम्ही ऐकलंत, हे आपले <laughs> भटजी आहेत, त्यांनी छान पूजा केली. आतिशदादांच्या वास्तुशांतीला सुद्धा त्यांनीच पूजा केली होती. आता आपण इथे काय काय केलं?
गणेश पूजन आणि वास्तुपूजन.
गणेश पूजन आणि वास्तुपूजन आपण केलेलं आहे. आजची पूजा केली आई आणि पप्पांनी, कारण की कुशलदादा थोडे बाहेर गेलेले आहेत, तर ते आपल्याला इनॉग्रेशनच्या दिवशी दिसतील. आज कुशलदादा नव्हते, त्यामुळे आई पप्पांनी एकत्र पूजा केलेली आहे. वहिनीच्या छान नवीन बिझनेसचा शुभारंभ झालेला आहे, शुभ आरंभ झालेला आहे. प्लीज सगळ्यांनी सदिच्छा द्या. Zorko म्हणून मोठ्या मोठ्या शहरांमध्ये फेमस ब्रँड सुरू झालेली आहे, त्याची एक स्टोअर आपण इकडे अलिबागमध्ये सुरू केलेला आहे. अलिबागमध्ये जे फूड लवर्स आहेत नक्की भेट द्या. जेव्हा इनॉग्रेशन होईल त्याचा ब्लॉग पण लवकरच येईल.
नक्की सगळ्यांनी या.
पुन्हा एकदा wish you all the very best and many many congratulations.
Thank you so much. Thank you.
खूप जण असतात की जो जे लोक हा स्टेप ही स्टेप नाही घेत, फक्त विचार करत बसतात की करू का नको, करू का नको. बिझनेस सुरू करणं एवढं सोपं पण नसतं, कठीण असतं.
कठीण आहे.
जेव्हा आपण ह्याच्यात पडतो तेव्हा कळतं. पण वहिनीने ते केलेलं आहे, तर डेअरिंगसाठी तुला सलाम, सॅल्यूट आणि भरपूर भरपूर शुभेच्छा.
Thank you, <laughs> thank you.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून जितके लोक इथे येतील आणि वहिनीला शुभेच्छा देतील, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. इनॉग्रेशनचा व्लॉग लवकरच येईल. एकदा इनॉग्रेशन झालं की नक्की भेट द्या.
Stay tuned.
Yes, stay tuned.
<laughs>
इकडे तुम्हाला दिसतोय green symbol, that means completely veg food असणार आहे. पण व्हेजमध्ये एकसो एक वेगवेगळ्या व्हरायटी. तुम्ही जर मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये, मोठ्या शहरांमध्ये Zorko ब्रँडला व्हिजिट दिली असेल तर तुम्हाला माहिती आहे त्यांचा मेनू खूप उत्कृष्ट आहे, वेगळा वेगळा आहे. काहीतरी नवीन ट्राय करायला बऱ्याच जणांना आवडतं, तर तसे नवनवीन मेनू व्हेजमधले इकडे असणार आहेत. We all are excited and I am sure तुमच्यापैकी सुद्धा भरपूर जण एक्सायटेड असणार आहेत फायनल लुक बघण्यासाठी. मी पण आता आतून बघितलेलं आहे कसं काय ते, पण तरी जेव्हा पूर्णत्वास येईल तेव्हा ते अतिशय अजून छान सुंदर दिसणार आहे. तुमच्यासोबत सुद्धा हळूहळू आम्ही सगळं शेअर करू. Please stay tune. आणि वहिनीला शुभेच्छा द्या कमेंट्समध्ये. असं जेव्हा आपण एकमेकांना सपोर्ट करतो तेव्हा छान वाटतं. सो प्लीज कमेंट्समध्ये तिला शुभेच्छा द्या. टू थर्टी वाजून गेलेले आहेत. माझा कॅम्प ऑलरेडी सुरू झालेला आहे. आता मी लॉग इन करते परत एकदा. वहिनीने आरूसाठी हे पार्सल दिलं, आपलं साधा डोसा, त्याचं खोबऱ्याची चटणी जराशी माझ्या फोनला लागली, म्हणजे पूर्ण फोनला लागलेली, कवरला. आता कवर क्लीन करायचं अजून, पहिले मी लॉग इन करून घेते. हा जो बूट कॅम्प आहे तो मला यूट्यूबच्या ग्रोथसाठी नेसेसरी आहे. त्याला मी एनरोल केलं होतं मेमध्ये. त्याच्या डेट्स आत्ता आल्यात, ते काही माझ्या हातात नव्हतं. त्या डेट्स कधी येतील ते आत्ता आलेले आहेत. आज त्याचा शेवटचा दिवस आहे.
ये इकडे इकडे.
त्यात हा पोरगा नुसता कुरकुर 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 कुरकुर.
हे बघ, दाखवते दाखवते.
चला मी लॉग इन करते.
कोको दाखवते.
ऑलरेडी सुरू झालेला आहे वर्कशॉप.
मग बाई करायची.
या वर्कशॉपसाठीच खरं तर मी इकडे आले आईकडे, कारण की घरी अरुने मला कॉन्सन्ट्रेट करू दिलं नसतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अक्षताताईंची तशीही सुट्टी असते आणि प्लस या तीन दिवसांमध्ये रविवार पण आलेला जो की आजचा आहे. त्याच्यामुळे मग मी आईकडे आले की मी तिला सांगेन की तू अरुला बघ किंवा तू सगळे इकडे तिकडे सगळीकडे धावेल आणि मी कॉन्सन्ट्रेट करू शकते. आजचा लास्ट डे आहे. मला जर हा प्रोग्राम युजफुल वाटला, इन्साइटफुल वाटला तर मी तुम्हाला पण नक्की सांगेन. ज्यांना कोणाला चॅनल सुरू करायचं आहे त्यांना मी रे नक्की रेकमेंड करेन जर मला ह्याचा फायदा झाला तर. आठ वाजत आलेत, सहा वाजता माझं जे वर्कशॉप होतं ते संपलेलं आहे. आता आम्ही निघतोय घरी जायला. अरुला वेध लागलेत घरी जायचे. घर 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 करतोय तो. डॅडा न्यायला येईल आणि मग आम्ही जाणार घरी. येशील ना? सगळ्या आज्या विचारतात अरुला आता परत कधी येणार, कधी यायचं परत?
कधीच नाही.
अरे रा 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 रा, तू मला फक्त बोल तिकडे गेल्यावर.
होय. हा मग
नानीकडे चल, नानीकडे चल, सुजा आजीकडे चल, पम्मी आजीकडे चल, अरुणा आजीकडे चल, शाळेत चल, इकडे चल, तिकडे चल, मी तुला आणणारच नाही.
येणार ना बाबडे?
हा.
हो,
हा मग ये. हा, कधी येशील आता? उद्या?
स्वस्थ बसणारच नाही. काय ना काय चाळे चालूच. शी शी शी, तोंडात नाही घालायचं.
अरू, उद्या येशील?
सोड सोड.
ए बल्लू, कधी येणार तू आता?
Not interested in answering you. ए ठेव ठेव घाणेरड्या,
शी, तोंडात नाही घालायचं. शी, घाण आहे ते, गंदा.
ठेव. नो.
Silly boy.
Yes, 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 yes.
Yes, silly boy. Don't do it, no. No, no, don't do it. Eh, what yes, yes?
No, no, no. Yes. No. Yes.
Are you getting what mama is saying? No. Dada. ओरड अरुला. आले घरी मी, तीन चार दिवसांनी घरी आले असेल. This is my room. मला आनंद ह्या गोष्टीचा झाला की इथे बेडशीट टाकलेली आहे जी मी काढून गेले होते, धुवायला टाकलेली बेडशीट. ती कोणी टाकली? आईने टाकली असावी कदाचित, कुमारने टाकली असेल. वेल अँड गुड. चला, बाकी आपल्याला आहेच, कपडे आहेत, वाट बघतायत सगळे, वाट बघताय. काहीतरी पार्सल आलंय, बघायला लागेल काय आहे, मला आठवत नाहीये काय ऑर्डर केलेलं. राईट, काहीतरी आलेलं जे आईने रिसीव्ह केलं. टास्क नंबर वन, बेड साधारण आवरला. ब्लँकेट्स घड्या नाही केलेल्या कारण आता झोपायचंच आहे थोड्या वेळाने. उशांना कवरं वगैरे घातली आणि जरा जागा केली आहे इथे. हे जरा पडलं बिडलं होतं ते नीट लावलं. आता स्टेप नंबर टू ह्याच्याकडे बघते आणि ह्यातलं सामान काढून घेते. दोन्ही खुर्च्या डिक्लटर झालेल्या आहेत. लॉन्ड्री बास्केटमध्ये कपडे धुवायचे गेलेले आहेत. आता ह्या कपड्यांच्या घड्या करून घेते. कपड्यांच्या घड्या झालेल्या आहेत. रिकामं कपड्यांचे टेबल बाहेर गेलेलं आहे. बाहेरचे कपडे पण आत येऊन घड्या करून त्यांच्या त्यांच्या जागी गेलेले आहेत. ही जीन्स मी बाहेर ठेवली आहे कारण की तिचं काय करायचं आहे मला माहिती नाही आहे. रिसेंटली त्याने बरेच सारे कपडे डिस्कार्ड केले. हू नोज, त्यातलीच ही असावी. ते खाली घेऊन जायचं जे काही दिसत आहेत दोन पाउचेस, पिशवी आणि माझा रेनकोटचा पाऊच. What else? हां, हे अरूची खेळणी इकडे आहेत, ती ठेवून देते त्याच्या कपाटामध्ये आणि खोलून बघते पार्सल जे काही आलेलं आहे ते. ओके, सो ही आहे फोल्डेबल टॉयलेट सीट जी मी अरूसाठी मागवली होती. अजून त्याला कमोडवर बसायची प्रॅक्टिस नाही आहे. कधीच कमोडवर बसणं मी त्याला म्हणजे एनकरेज पण नाही केलेलं, बट इथून पुढे करायचं आहे मला. त्याच्यामुळे प्लस मोस्टली आम्ही खालीच असतो, म्हणजे खालच्या घरामध्ये जिकडे इंडियन टॉयलेट आहे. सो तो इंडियन टॉयलेट जास्त यूज करतो अरू. तो टॉयलेटच्या भांड्यामध्ये पॉटी करत नाही कारण की त्याची विड्थ जास्त आहे. सो म्हणून मी हे मागवून बघितलं, म्हटलं बघूया याचा उपयोग होतोय का, सो that हळूहळू त्याला पॉट जो असतो टॉयलेटचा त्याच्यामध्ये पॉटी करायला एनकरेज करेन मी, म्हणून हे मी ऑर्डर केलेलं आहे. I do not know if this will work for Indian toilets, but I wanted to experiment, so I have ordered. वरच्या टॉयलेटमध्ये कमोड आहे, कुठेही याचा वापर होऊ शकतो. जर बघूया नेमका कुठे होतोय आणि अरू किती कम्फर्टेबल आहे ह्याच्यासाठी. आणि मी ऑर्डर केलेला आहे हे बबल सोल्युशन. सध्या त्याला बबल्सशी खेळायला खूप आवडतं आणि आम्ही पण त्याला खेळू देतोय कारण की तेवढंच त्याचं स्क्रीन टाईम कमी होतं. त्याला जर सांगितलं की कोको बघू नको, म्हणजे कोको म्हणजे not cocoa melon, तो कोको मेलनचा फॅन नाही आहे, कोको मेलन नाही बघत, पण त्याला सुरुवातीपासून कार्टूनला कोको बोलायची सवय आहे.
सो यूट्यूब किड्सचं जे ॲप आहे त्याच्यातच तो बघत असतो. त्याच्यासाठी मी बबल सोल्युशन ऑर्डर केले होते, छोटे बॉटल्स, आणि he really enjoyed it. त्याचं स्क्रीन टाईम बरंचसं कमी झालं आणि तो एन्जॉय करायचा. म्हणजे त्याला सांगितलं बघू नकोस तर तो बोलायचा ठीक आहे पण मला बबल्स फोडायचे आहेत. सो ठीक आहे, काहीतरी तू बबल्स फोड, उड्या मार, ते चालेल, पण कार्टून बघू नकोस. सो ते बबल्सचे जे मी छोटे पा हे मागवले होते बरण्या, ते सगळे संपलेले आहेत, म्हणून मी हे दोन मोठे हे मागवलेले आहेत बबल सोल्युशन. ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे non toxic, so I believe non टॉक्सिकच असावं. आदिती टॉईज, सो इंडियन ब्रँडच असेल ही. आपण जे घरी बनवतो साबणाचा फेस त्याच्यापेक्षा ह्याच्यातून चांगले बबल्स येतात, त्याच्यामुळे मग मी ऑर्डर केलेलं आहे. लिंक्स हवे असतील तर दोन्ही प्रॉडक्ट्सच्या टॅग प्रॉडक्ट्समध्ये देते, you can order. जेव्हा मदरहूड नवीन असतं त्यावेळेला खूप एक्सायटेड असतो आपण, आणि मला सवय आहे की मी भरपूर गोष्टी ऑनलाईन बघत असते, तर मला असं वाटतं की त्या गोष्टी ऑर्डर कराव्यात आपण, तर त्या सगळ्याच तेवढ्या वापरल्या जात नाहीत. तर आता अशा भरपूर गोष्टी जमा झालेल्या आहेत ज्या मी अरूसाठी मागवल्या होत्या, पण त्या तेवढ्या फ्रिक्वेंटली वापरल्या गेल्या नाहीत. सो त्या अजूनही तशा चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. सो I am thinking की त्या मी रिसेल कराव्या. आपल्या सबस्क्रायबर्समध्ये जर कोणी नवीन आई असतील आणि तुम्हाला सेम प्रॉडक्ट्स हवे असतील तर तुम्ही कमी किमतीमध्ये घेऊ शकता ते. मी तुम्हाला त्या सगळ्याची कंडिशन दाखवेन, काय कंडिशनमध्ये आहेत ते, आणि जर तुम्हाला त्या प्रॉडक्टची गरज असेल तर तुम्ही ते खरेदी करू शकता कमी किमतीमध्ये, त्याच्या ओरिजिनल प्राईसपेक्षा कमी किमतीमध्ये.
ते चॉकलेट नाही, ते माझं औषध आहे. तो माझं औषध आहे.
तर तुम्हाला जर इच्छा असेल, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर कमेंट्समध्ये सांगा. असाल तर मी तेवढा एफर्ट्स घेईन, अदरवाईज नाही घेणार. मला एक छोटीशी आयडिया द्या की खूप कमी वेळा वापरलेले चांगल्या कंडिशनमध्ये प्रॉडक्ट्स, पण त्याला आपण नाव सेकंड हँडच देऊया, पण खूप कमी वापरलेले आहेत, अगदी नवीनच असतील मोस्ट ऑफ the products, तर असे प्रॉडक्ट्स कमी किमतीमध्ये तुम्हाला खरेदी करायला आवडतील का सांगा मला कमेंट्समध्ये, तसं मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन.